नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
रोकोडोबावाडीत पुन्हा खून, ऐन निवडणुकीच्या तोंडावर खून, परिसरात एकच खळबळ. येथील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रोकडवाडी या ठिकाणी चौकात अरमान शेख या व्यक्तीचा काही अज्ञात दुचाकीहून आलेल्या हल्लेखोरांनी कोयता व धारदार शस्त्राने वार करत खून केल्याच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. अरमानवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात जागीच गतप्राण झाल्याची माहिती मिळत असून बिटको रुग्णालय या ठिकाणी उपचारार्थ दाखल केला असता मृत घोषित करण्यात आलं. या घटनेनंतर परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती कळताच घटनास्थळावर परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच इतर अधिकारी कर्मचारी व दंगा नियंत्रण कक्षाचे कर्मचारी दाखल झाले. घडल्या प्रकाराबाबत परिसरातील नागरिकांची व घटनेच्या वेळी कोणी प्रत्यक्षदर्शी माहिती देतं का याबाबत पोलीस चौकशी करत आहेत. हा खून पूर्व वैमनस्यातून झाल्याचं बोललं जात आहे. उपनगर पोलीस ठाण्याची हद्द तशी संवेदनशीलच आहे. या ठिकाणी रोकडोबावाडीत हा परिसर म्हणजे जणू काही गुन्हेगारांचा अड्डा झाला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यात खून करायचा आणि खून करणाऱ्याचे मित्र परिवार त्या मृतदेहाला किंवा जखमीला दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्याचा बनाव करतात, जाणून बुजून विलंब करतात, अशी काहीशी माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर स्थानिक नागरिकांनी दिली. मैताला मारताना हाताला रक्त लागले असे भासवत त्याला उपचारार्थ दाखल करण्यासाठी प्रयत्न करत असताना हाताला रक्त लागले असे दाखवणारे देखील काही जण पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम उघडपणे करतात, अशी काही शंका स्थानिकांनी निर्माण केली आहे. याचा सखोल तपास पोलीस यंत्रणेने करायला हवा, म्हणजे नेमकं सत्य समोर येईल आणि खून करणाऱ्यासोबतच त्यांना मदत करणाऱ्या खऱ्या गुन्हेगारांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश प्राप्त होईल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.